इचलकरंजीत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात श्री दत्त जयंती उत्सव अपार श्रद्धेने व मोठ्या भक्तिभावात साजरा झाला. या निमित्ताने हजारो भक भक्तांनी श्रीचे दर्शन घेतले. मार्गशीर्ष पौर्णिमाच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तीचा नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करतात. सकाळी साडे अकरा वाजता नैवेद्य आरती भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. मंगलमय वातावरणात देवस्थानचे अध्यक्ष चिदानंद वद्दी अण्णा यांच्या उपस्थितीत श्रीची आरती झाली. त्यानंतर स्वामी भक्तांना दर्शनाकरिता खुले करण्यात आले. दत्त जयंतीनिमित्त गणेशनगर, डॉक्टर आंबेडकर नगर, दत्तनगर या कानकोपऱ्यातून आलेल्या भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेतला. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.